नमस्कार. येत्या चोवीस सप्टेंबरला आपले भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक मोर्चाचे आपले पदाधिकारी समीर शफी पठाण यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने त्यांनी पुण्यामध्ये मोठं असं आरोग्य शिबिर ठेवण्याचं ठरवलेलं आहे. जास्तीत जास्त रुग्णांनी ह्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा व स्वतः ज्या ज्या आपल्याला ट्रीटमेंट हव्या असतील, काही औषधोपचार त्याच ठिकाणी मिळतील आणि त्याच्यावर कुणाला शस्त्रक्रिया करायच्या असतील तर त्याही चांगल्या पद्धतीने आपण करून घेणार आहोत. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी ह्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. मी आमचे समीरभाई यांनाही त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. सातत्याने आपण आरोग्य सेवेसाठी जे काही लोकांच्यासाठी जनसेवेसाठी कार्यक्रम घेत असतात, मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र ह्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मोहिमेमध्ये त्यांनी एक हजार मोतीबिंदूचे ऑपरेशन करून घेतलेले आहेत. असंच चांगलं काम आपल्या हातून घडत राहावं अशा वाढदिवसानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा देते.